या व्हिडिओमध्ये रामभाऊ खूप भावनिक झालेले आहेत आणि बघा त्यांच्या बायकोसोबत हे कुठल्या परिस्थितीत जगत आहेत.
ज्या पोराला लहानाचं मोठं केलं असं वाटलं नव्हतं,
व्हिडिओ खूप दुःखद आहे, शेवटपर्यंत बघा रामभाऊ काय करते.
गप्पा नका रडू.
वाटलं नव्हतं ज्या पोराच्या नाव इस्टेट करू तोच असा निराधार करेल म्हणून.
धनी, अजिबात काळजी करू नका. तुम्हीच म्हणता ना, जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर. तुमच्या पाठीशी आहे ना तुमची बायको खंबीर, मग कशाला काळजी करताय?
शेवटी हे बघ, नवरा बायकोनाची एकामेकाचा आधार ठरावायचा असत आणि तू तो आधार माझा ठरली.
काही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. असं चेहरा करू नका.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चांडाळ चौकडी या यूट्यूब चॅनलला.
चल चार मित्रांच्या घरी जाऊन भाकरी मागू, ठेवू दे नाव कोणी पण, तीच लोक आपल्या गावगाड्यातली होत्यात आपल्याला.
पण तुम्हाला असं.